नमकार मंत्र येऊ द्या तुमच्या मुखात, 2025 साल जाऊ द्या सुखात. नमकार मंत्र येऊ द्या तुमच्या मुखात, 2025 साल जाऊ द्या सुखात. कैलासगिरीला जाईन, आदिनाथ भगवान पाहीन. कैलासगिरीला जाईन, आदिनाथ भगवान पाहीन. आदिनाथ आदिनाथ येऊ द्या तुमच्या मुखात, 2025 साल जाऊ द्या सुखात. नमकार मंत्र येऊ द्या तुमच्या मुखात, 2025 साल जाऊ द्या सुखात. सम्मेदगिरीला जाईन, विश्वनाथ भगवान पाहीन. सम्मेदगिरीला जाईन, विश्वनाथ भगवान पाहीन. विश्वनाथ विश्वनाथ येऊ द्या तुमच्या मुखात, 2025 साल जाऊ द्या सुखात. नमकार मंत्र येऊ द्या तुमच्या मुखात, 2025 साल जाऊ द्या सुखात. चंपापूरला जाईन, वासुपूज भगवान पाहीन. चंपापूरला जाईन, वासुपूज भगवान पाहीन. वासुपूज वासुपूज येऊ द्या तुमच्या मुखात, 2025 साल जाऊ द्या सुखात. नमकार मंत्र.